तर नमस्कार मित्रांनो, सूरजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे आपला ऑफिसचा डे, म्हणजेच फ्रायडे. तर म्हटलं चला आज तुम्हाला आपलं ऑफिस दाखवावं. तर कशा पद्धतीने मी ऑफिसला जातो आणि ऑफिसच्या एरिया म कसं आहे हे सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसून जाईल. तर इथून डायरेक्ट पी जीची पासूनच चालू करतो. इथं मी राहतो, जिथं माझा फोर्थ फ्लोअरला माझी रूम आहे. इथून मी डिरेक्टली निघतो मेट्रो स्टेशनला. सर हे आहे मेट्रो स्टेशन, जे की दुर्गम चेरुवू आहे. तुम्ही हैदराबादमध्ये आला तर नक्की ह्या एरियामध्ये खूप असा फेमस आहे. मग तिथून डिरेक्टली मेट्रो स्टेशन च्या आतमध्ये जातो आणि पास काढतो, जो की पास आहे फक्त टेन रुपीजमध्ये. तर आणि इथं सिक्युरिटी चेकिंग असते, ज म्हणजे जसं की कोणी बॉम्ब वगैरे आणू नये अशासाठी असतं, कारण because खूप लोक प्रवास करतात म्हणून. सो इथून आपण आपली बॅग चेक करून घेतली. सो इथून आहे बघा एंट्री. जो मी पास बोललो तो पासचा स्कॅनर असतो ऑनलाईन, तो इथून टाकायचा आणि ॲटोमॅटिकली हे आपल्याला ओपन करून देतं डोअर. सो इथून आपण एंट्री घेतली आणि आपली जी मेट्रो जाते ती आहे सेकंड फ्लोअरला, आहे आपला ग्राउंड फ्लोअर. तर मी चाललेलो आहे डिरेक्टली सेकंड फ्लोअरला बाय लिफ्ट. सो लिफ्टमध्ये बसलो आणि डिरेक्टली सेकंड फ्लोअरला आलो. तर हा बघा हे मेट्रो स्टेशन, जिथं की माझ्या ऑफिसला जातं फक्त पाच मिनटामध्ये आणि ही मेट्रो प्रत्येक पाच मिनटामध्ये येते. सो म्हटलं चला थोडंसं टायमिंग आहे तर आपण थोडंसं व्हिडिओ काढून घेऊ. सो ते पण तुमच्या स सर्वांसाठीच की कसं मी ऑफिसचं वर्क वगैरे करतो, कसं आमचं वर्क लाईफ बॅलन्स आहे, सगळं तुम्हाला सांगण्यासाठी. बोलता बोलता कधी मेट्रो स्टेशन मेट्रो आली समजलंच नाही. सो ही बघा आहे मेट्रो आणि फर्स्ट ऑफ ऑल ह्या मेट्रोमध्ये खूप गर्दी होती, बट आपल्याला किती दहाच मिनटाचं अंतर होतो, त्यामुळे म्हटलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, आपण बसू शकतो. जशी प्रत्येक पाच मिनटाला मेट्रो होती तरी मी ह्या गर्दीमध्ये बसलो आणि डिरेक्टली मी दहा मिनटानंतर तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतो आहे. मी मेट्रो स्टेशनला उतरलो, जिथून आपल्या ऑफिसच्या एरियामध्ये जायचं आहे. तर ज्यावेळेस तुम्ही मेट्रोकडून खाली उतरता त्यावेळेस पण तुम्हाला जो तुमची स्कॅनर आहे तो इथं तुम्हाला दाखवावाच लागतो, त्यावेळेस तुम्हाला एक्झिट होती, नाहीतर असं कोणी पण विदाऊट तिकीट येऊ शकत नाही ह्या मेट्रो स्टेशनमध्ये. असं आहे मेट्रो स्टेशन पूर्णपणे. सो सिंक्रोनी रायदुर्ग हे आपलं आहे स्टेशन. तर त्याच्यानंतर डिरेक्टली आहे आपला कॅम्पस माइंड स्पेस. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं वातावरण झालं होतं आणि आज असं वाटत होतं यार पाऊसच पडेल. बाराच वाजले होते, बट असं वाटत होतं यार पाऊसच पडेल, कारण खूप छान असं वातावरण झालं होतं आणि ते पण उन्हाळ्यामध्ये एवढं असं वातावरण ते एकदम छान वाटलं. आणि मग इथून आपण कॅब घेतली, डिरेक्टली एंट्री केली ऑफिसच्या एंट्री गेटपाशीच. सो इथून आपलं ऑफिसचं चेकिंग असतं, जसं की I D checking वगैरे करतात आणि मगच आतमध्ये सोडलं जातं. सो माझं इथं मी I D checking केलं आणि तिथं आहे आपले ऑफिस. हे बघा ऑफिस किती भलं मोठं आहे. तर ह्या ऑफिसमध्ये आपल्या सिक्स नाईन फ्लोअरला आपलं ऑफिस आहे. तर आपण डिरेक्टली आता म्हटलं ऑफिसमध्ये एंट्री करावी. तुम्ही बघू शकता वातावरण आणि हे बिल्डिंग किती खूप छान वाटते. लहानपणी स्वप्न होतं की अशा बिल्डिंगमध्ये काम करायचं आणि ते आपलं फायनली स्वप्न पूर्ण झालेलं सुद्धा आहे. आणि फायनली आपण अशा मोठ्या कंपनीमध्ये एम एन सी मतलब प्रोडक्ट बेस्ड कंपनीमध्ये आपण काम करतो आणि as a software developer, so खूप मला छान वाटतं. आणि आतल्या मी व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकत नाही because एकच रिझन आहे की आमच्या ऑफिसमध्ये सिक्युरिटी आहे, डेटा लॉस होण्यासाठीचे चान्सेस असल्यामुळे मी आतली कोणतीही व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकत नाही. बट अंटील ऑफिसपर्यंत मी तुम्हाला सगळ्या व्हिडिओ दाखवेल. तर हे आपलं हे रिसेप्शनिस्ट जे की आपल्या ह्या पूर्ण बिल्डिंगचं आहे, सोळा मजली बिल्डिंग आहे ही. तिथून मग डिरेक्टली एंट्री करतो, म्हटलं लिफ्टनी मग आपण जावं. तर लिफ्ट आहे ॲटोमॅटिकली, जस्ट बटन दाबायचं, तुम्हाला कोणत्या फ्लोअरला जायचं ते ॲटोमॅटिक तुम्हाला तिथपर्यंत फ्लोअरला नेऊन टाकतं. सो अशी आहे आपली लिफ्ट. आणि लिफ्टमधून उतरल्या उतरल्याच डिरेक्टली आहे आपल्या ऑफिसची एंट्री, जे की तुम्हाला दाखवतो. तिथून पुढची व्हिडिओ तुम्हाला नाही भेटणार आतली बघायला, कारण जसं मी तुम्हाला बोललो की मला आतमध्ये परमिशन नाही, मोबाईलला अलाउड नाही आहे, म्हणजे व्हिडिओ अलाउड काढायचे नाही आहेत. सो मोबाईल तुम्ही नेऊ शकता, बट व्हिडिओ नाही काढू शकत. सो ही बघा किती लिफ्ट आहे तिथं ह्या फ्लोअरला येण्यासाठी. मग हे आपलं आहे ऑफिस. सो फायनली मी ऑफिसमध्ये एंट्री केली आणि इथं आमचं आहे असं I D scan. So इथं आम्ही करतो I D scan वगैरे. I D scan म्हणजेच तुम्ही जसं बोलता आपली एंट्री, एंट्रीपेक्षा आपण म्हणतो हजेरी, हजेरी जशी असते तशी लावली. आणि आतमध्ये आल्यानंतर आम्ही म्हटलं चला लंच वगैरे करावं. जसं मी तुम्हाला बोललो डिरेक्टली मी लंचनंतरच व्हिडिओ दाखवतो. लंच केला, म्हटलं चला आता थोडंसं खाली जरा थोडंसं जावं, जसं तुम्हाला कॅम्पस दाखवायचं होतं मला. मग मी आलो ऑफिसचा कॅम्पस दाखवायला. तर येत होतं, तर म्हटलं चला थोडंसं आपलं स्वतःला पण थोडेसे व्हिडिओ घ्याव्यात. मग स्वतःचे एक दोन व्हिडिओ घेतल्या आणि तिथून बाहेर आलो डायरेक्ट ऑफिस कॅम्पसच्या बाहेर. तर आता बघा तुम्हाला ऑफिस कॅम्पस आमचा बाहेरचं दाखवतो. तर रोज आमचा लंच झाल्यानंतर म्हणजे जेवण झाल्यानंतर आम्ही इथे येतो. इथं बाहेरून बघा हे ऑफिस कसं दिसतंय. आणि इथं आहे आपलं क्रिकेट वगैरे खेळाय आणि फुटबॉल खेळायचं स्पोर्ट मैदान आहे. आणि इथून मग आम्ही रोज असं थोडंसं तीस मिनटासाठी गप्पा वगैरे मारायला येतो, कारण आम्हाला एक तासाचा ब्रेक असतो, ज्याच्यामध्ये वीस मिनटात जेवण, तीस मिनटाचा ब्रेक असतो, ज्याच्यामध्ये आपण बाहेर येऊन असं थोडंसं गप्पा मारतो. जसं कलिग्ज वगैरे असतात आमच्यासोबत, कलिग्स बी होते, बट ते दुसऱ्या स्टेटचे असल्यामुळे मी नाही तर ह्या व्हिडिओमध्ये भरपूर घेतलं त्यांना आणि त्यांना नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला. बट मला तुम्हाला हा आपला माझा कॅम्पस दाखवायचा होता म्हणून मी ह्या व्हिडिओमध्ये घेतलं. तर इथं बघा आमचं पण नेक्स्ट फ्रायडेला आपली इथं आहे क्रिकेटचे मॅच, नक्की तुम्हाला दाखवेल, तो पण ब्लॉग नक्कीच काढेल आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. सो आपला असंच गप्पा मारत मारत कलिगसोबत कसं टाईम स्पेंड झाला काही समजलंच नाही. तर तुम्ही बघू शकता किती मोठी बिल्डिंग आहे आणि वातावरण खूप छान झालं होतं. जसं मी तुम्हाला बोललो की पाऊस पडायचे चान्सेस आहेत, सो मला असं वाटतं की आज पाऊस पण पडू शकतो. जसं की पूर्ण पांढरे पांढरे ढग झाले होते आणि असं आम्ही गप्पा मारत मारत कसं टायमिंग टाईम स्पेंड झाला काही समजलंच नाही. त्याच्यानंतर आमच्या ऑफिसच्या एरियामध्ये कुठं तर टाईप अशी गावाकडची कशी शेती असते तशी पण एक टाईपची केली एकदम छोट्या आणि लाईक एकदम छोट्या लँडमध्ये, तर ते पण तुम्हाला दाखवा म्हटलं आपल्या ह्या ब्लॉगमध्ये घ्यावं. सो इथं आम्ही बसतो ह्या झाडाखाली, जे तुम्हाला वरचे झाड दिसतात याच्याखाली पूर्ण आम्ही आराम करतो. खूप छान वाटतं. मीच नाही, तुम्ही बघू शकता खूप सारे कलिग्स आहेत, colleagues in the sense of खूप सारे लोक आहेत जे की ह्या झाडाखाली बसलेली असतात, असं जस्ट गप्पा मारायला किंवा लंच झाल्यानंतर थोडंसं फ्रेश होण्यासाठी, कारण परत मग भरपूर लोकांच्या मीटिंग्स असतात, ते कंटिन्युअस मीटिंग करणं. सो लोकं भरपूर अशी चालेल, तुम्ही बघू शकता मी व्हिडिओमध्ये घेतलेला आहे. मग चला म्हटलं थोडंसं इथं बसावं. मग इथं बसून थोडंसं कधी फोनवर पण रील्स बघा, परत कलिगसोबत गप्पा मारा, त्याच्यानंतर कधी कधी घरी पण फोन करा, असं पण होतं. सो इथून बघा किती सगळीकडे बिल्डिंगच आहे, सगळे ऑफिसेस आहेत, I T sector आहे, भरपूर ऑफिसेस आहेत, जसं की कॉग्निझंट, टी सी एस अशी इन्फोसिस, सगळे ऑफिसेस ह्या एरियामध्ये आहेत. आणि खूप छान एरिया आहे असा. आणि इव्हिनिंगपेक्षा संध्याकाळचं तर अजून खूप छान असतं, because ह्या झाडावरून खूप लाईट वगैरे असते. तो पण मी मागचा ब्लॉग टाकला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ते दाखवतो. सो म्हटलं चला थोडंसं आपण पण थोडंसं आपल्याला दाखवावं ब्लॉगमध्ये, because मी एकटा असल्यामुळं मला भरपूर बॅकएंडच्याच व्हिडिओ मी घेतो, बॅक साईडनी कॅमेरानी, फ्रंटनी जास्त घेता येत नाही, म्हणून मी जेवढं ट्राय करता येईल जसं की स्वतःला घेता येईल तसं मी घेतलं.
आणि इथं पण थोडंसं बसलो आणि बघता बघता कधी वीस मिनटं झाले ते कळलंच नाही. मग राहिले ते दहा मिनटं, म्हटलं चला आता आपण तुम्हाला आपली जी महत्त्वाचं बोललो होतो ती शेती ती दाखवाय तुम्हाला. सो तुम्हाला आता त्या शेतीकडे नेतो तुम्हाला, बऱ्यापैकी कोणकोणते गोष्टी त्यांनी लावलेल्या आहेत ते सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवतो. तर हे बघा इथं लावलेलं आहे आणि फ्लॉवर फ्लॉवर लावलेला आहे इथं एकदम छोट्या ह्याच्यामध्ये. इथं तुम्ही बघू शक शकता इथं आहे भुईमुगाच्या शेंगा. I don't know की हे अशा जमिनीमध्ये कसं येतं, बट I think त्यांचं एक फार्म आहे आणि ते फार्म ते फक्त प्लांटसाठीच काम करतं. सो मे बी त्यांचे काहीतरी त्यांनी इथं माती कोणत्या प्रकारची टाकलेली आहे ज्याच्यामध्ये येतं असं. आणि इथं बघा तुम्ही हरभरा पण त्यांनी लावलेला आहे. खूप छान वाटतं असं. आणि तुम्ही क इथं कोण काय म्हणत पण नाही, जर तुम्हाला घ्यायचं असेल तरी तुम्ही घेऊ शकता, because हे आपल्या एम्प्लॉईजसाठीच आहे. बघा आपले ऑफिसचा एरिया कसा दिसतोय, ते ती फर्स्टवाली आपली आहे बिल्डिंग आपल्या ऑफिसची. आणि हे बघा खूप ग्रीनरी एरिया आहे यांनी, कारण यांचंच पूर्ण प्लांटेशनच यांनी केलेलं आहे. सो त्यामुळं खूप छान असं इथं सगळं वॉक वगैरे आम्ही दुपारचा वॉक वगैरे करतो रोज जाताना पूर्णपणे असं एक राऊंड. पुढं गेल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं मोठ्या मिरची म्हणजे मिरची वगैरे लावलेली आहे आणि त्याला बोलतात ढोबळी मिरची, सॉरी मी विसरलो होतो. तिथून पुढं गेलं तर बघा तुम्ही सगळीच म्हणजे भरपूर प्रकारची शेती इथं केलेली आहे त्यांनी. इथं आहे हा आहे परत फ्लॉवर, इथं आहे वांगी, जे की त्यांची इथं वांगी आहे बघा, ग्रो फ्रेश लिव्ह फ्रेश असं ह्यांचं हे आहे डिमांडिंग त्यांचं. ह्यांच्या थ्रू ही पूर्णपणे प्लांटिंग केलेली आहे ह्यांनी. आणि इथं बघा हे आहे कोबी आणि कोबी हा त्यांनी लावलेला आहे. आणि ह्याच्यानंतर तुम्हाला इथं ऊस पण दिसेल, त्यांनी ऊस पण लावलेला आहे, तो पण मला तुम्हाला दाखवायचा होता ह्या व्हिडिओमध्ये. तर इथं बघा तुम्ही बघू शकता का इथं ऊस लावला आहे, इथं वेल आहे त्याचे, तर ऊस पण लावलेला आहे. मला खूप असं छान वाटलं बघून की यार फार्मिंगचं अजून लोकं त्याच्यावर काम करतात. आणि इथं होतं बीटरूट, बीटरूट पण होतं. जर तुम्हाला नक्कीच जर तुम्ही ह्या कॅम्पसमध्ये असाल तर नक्की तुम्हाला हे माहीत असेल की बऱ्यापैकी. आणि इथं ह्याच्यासोबत त्यांनी केळीची झाडं पण लावलेली आहेत. बघा किती क्लीन नीट अँड कामनेस आहे इथं एरिया, खूप छान वाटतं एरियामध्ये ह्या. आणि असं जसं तुम्हाला एवढ्या काचाच्या बिल्डिंग दिसत आहेत तसंच आउटसाईडला जर तुम्ही गेला तर सगळं तुम्हाला ग्रीनरी दिसेल, because त्यांनी कॅम्पसच तसा पूर्णपणे मेंटेन केलेला आहे, जसं की ग्रीनरी आणि हे बिल्डिंग. सो खूप छान वाटतं असं. आणि आमचं ऑफिस हे मंथलीच असतं, मंथ तीन महिन्यातून दहा दिवसच मला ऑफिस असतं. सो मी पूर्ण दहा दिवस या कॅम्पसमध्ये येतो महाराष्ट्रामधून हैदराबादमध्ये. सो तेवढंच आपलं ऑफिस करायचं आणि परत आपलं घरून वर्क फ्रॉम होम करायचं. सो जेवढं मी तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये दाखवता येईल तेवढं मी सगळं तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवत आहे. तर इथून बघा, इथून आहे आमच्या ऑ बॅ ऑफिसचं बॅक साईड आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं प्ले गेम्स करू शकता. जसं की इथं बघा आहे चेस, चेस तुम्ही इथं खेळू शकता. आणि त्यांचं स्ट्रक्चर बघा किती छान स्ट्रक्चर असं केलं आहे. खूप मला आवडतो बॅक एरिया. जसं तुम्हाला बोललो इथं चेस वगैरे आहे, हा बॅक आहे एरिया आपल्या ऑफिसचा आहे. आणि अशा पद्धतीने त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे लोकांना बसण्यासाठी.
जसं की कॅम्पसमध्ये तुम्ही काही इव्हेंट असेल तरी तुमचे इथे इव्हेंट होतात, ते पण अपकमिंगमध्ये मी तुम्हाला दाखवेल इव्हेंट वगैरे. आणि तुम्हाला कसं वाटतं हे ऑफिस हे नक्की सांगा. आणि तुम्हालासुद्धा सॉफ्टवेअर डेव्हलपरबद्दलच्या कोणतीसुद्धा माहिती घ्यायची असेल तर नक्की मला कमेंट करा, मी नक्की तुम्हाला हेल्प करेल. इथं तुम्ही जॉब कशा पद्धतीने करू शकता, मी माझे ग्रॅज्युएशन काय केलं याची सगळी तुम्हाला माहिती मी माझ्या ब्लॉगमध्ये नक्की देईल. जर तुम्ही बघू शकता खूप कंपनी आहे तिथं. आणि तुम्हाला जरी काही रेफरल असेल तर मी नक्की तुम्हाला कोणत्या कंपनीमध्ये रेफर करेल. आमच्या कंपनीमध्ये तुम्ही फक्त रिझ्युमे पाठवा माझ्या मेल I डीवर. मी माझा मेल I D mention केला आहे आपल्या बायोमध्ये, तर त्याला नक्की जाऊन तुम्ही करा. तर आहे आपला कॅन्टीन एरिया. तर कॅन्टीन एरिया बघा किती मोठा आहे. एवढे कॅन्टीन मोठा एरिया आहे की ज्याच्यामध्ये मोर दॅन दहा हजार लोकं पण बसू शकतात, एवढा मोठा कॅफेटेरिया आहे हा. तर इथे सगळी लोकं दुपारची जेवायला येतात, बट आम्हाला ऑफिसमधून फ्री जेवण असल्यामुळे आम्ही ऑफिसमध्ये जेवतो, जो की आमचा स्पेशली ऑफिसचा कॅफेटेरिया आहे. हा पूर्ण बिल्डिंगचा आहे. तर जसं मी तुम्हाला म्हणलं पाऊस येण्याची शक्यता आहे आणि खरंच चार वाजता पाऊस आला. सो बघा वातावरण कसं झालं आहे आता. पावसाचं पण कॅम्पस खूप छान होतो, ऑलरेडी ग्रीनरी आहे, त्याच्यामध्ये हा पाऊस पडत होता. खूप वेगळंच आहे. एप्रिलमध्ये न सगळे ऋतू चेंज झालेले आहेत. I don't know कसं की उन्हाळा एवढा कडक पाहिजे तेवढा पावसाळा जास्त पडतो आहे. सो मग म्हटलं चला आता थोडंसं बाहेरून आलो तर चहा, इव्हिनिंगला चहा वगैरे घ्यायला जाऊ. मग आता चहा घेण्यासाठी सुद्धा आमची नवीन बिल्डिंग आहे जिथं की आपल्या महाराष्ट्रासारखा चहा भेटतो, म्हणून आम्ही त्या कॅफेटेरियामध्ये जातो की जी की पुढची बिल्डिंग आहे. का तर आपल्या आपण जेव्हा दुसऱ्या स्टेटमध्ये राहायला जातो, नवीन स्टेटमध्ये राहायला गेल्यानंतर आपल्याला तिकडचा चहा नाही आवडत, आपल्याला महाराष्ट्राची स म्हणजे आपल्या इकडची सवय झालेली असते. सो त्यामुळे तिकडचा चहा आवडतो. सो म्हटलं चला आपण तिकडं चहा प्यायला जाऊ. सो आता मी चाललेलो आहे दुसऱ्या बिल्डिंगमध्ये चहा प्यायला, तर तुम्हाला दाखवतो तो पण. ती पण बिल्डिंग खूप छान आहे, खूप मोठी आहे. तिथं पण भरपूर अशा मी कंपनीज वगैरे आहे. आणि जाता जाता म्हटलं चला बघा, सगळीकडं फुल ग्रीनरी कॅम्पस तुम्हाला दिसणार आहे, सगळीकडं झाडं वगैरे, कारण त्यांनी खूप छान असा मेंटेन केला आहे. त्यामुळे इथं खूप छान वाटतं. Work balance, work life balance पण आहे. तुम्ही इव्हिनिंगला खाली येऊ शकता, जसं तुम्हाला रिफ्रेश होण्यासाठीचं. सो म्हटलं चला थोडंसं चहा वगैरे घ्यावं. मग डिरेक्टली आम्ही आता पुढची पुढची जी बिल्डिंग तुम्हाला दाखवतो ना, ती बिल्डिंगमध्ये आपला फ्रेंड काम करतो. तर तिथं आहे आपल्या फ्रेंडचं ऑफिस आणि त्यांच्या कॅन्टीन एरियामध्ये खूप छान असा चहा भेटतो, जो की महाराष्ट्रीयन चहा आहे. त्यांचं एक असं पूर्ण शॉपच आहे आपल्या महाराष्ट्राचा प्रेमाचा चहा म्हणून. सो मग म्हटलं चला तिथं आता आपण चहा प्यायला जाऊ. मग म्हटलं चला तुम्हाला तुम्ही बघा कॅम्पस कसं वाटते, मधून मधून तुम्हाला कॅम्पस दाखवतो मी. इथं पण लोकं बघा कसे गप्पा मारायला आलेत इव्हिनिंगला, जसं की त्यांचा स्नॅक्स ब्रेक असतो. सो मग डिरेक्टली तुम्हाला नेतो आता कॅफेटेरियामध्ये. तर हे बघा मी डिरेक्टली आलेलो आहे आपल्या कॅफेटेरियामध्ये. तर हा आहे आपल्या फ्रेंडच्या ऑफिसचा कॅफेटेरिया. तिथं भेटतो मरा आपल्या महाराष्ट्रातील चहा, एकदम खूप छान असा चहा लागतो, मला खूप आवडतो इथं. चहा आहे वीस रुपयाला.
बट खूप छान असतो, त्यामुळं छान वाटतं चहा प्यायलासुद्धा. जरासं रिफ्रेशमेंट होती. इव्हिनिंग झाली होती, म्हटलं चला चहा वगैरे प्यावं. आणि आज ऑफिसचा टायमिंग होता आठ वाजेपर्यंत, बट म्हटलं की चला आपण लवकरच घरी जावं, कारण मला आज खूप कंटाळा आला होता. माझा इंटरव्ह्यू होता दुसऱ्या कंपनीचा, म्हणून त्यामुळं मला वेळ झाला सकाळी लवकर उठायला. त्यामुळं मग मी निघालो आहे डिरेक्टली आपल्या रूमला. सो जाता जाता बघा आउटसाईडचा कॅम्पस पण किती छान आहे. मग ऑफिसची कॅब ही आठ वाजता असते, चार वाजता निघाल्यामुळे मला कॅब नव्हती, मग डिरेक्टली मी ॲटो बुक केली आणि ॲटोमधून निघालो आपल्या रूमकडे. सो फायनली सांगा मला तुम्हाला की हा ब्लॉग कसा वाटला, नक्की कमेंट करा. तुम्ही मागच्या ब्लॉगला पण मला खूप प्रतिसाद दिला, तसंच ह्या ब्लॉगला पण प्रतिसाद द्या, ही तुमच्याकडून अपेक्षा करतो. आणि तुम्हाला अशीच नवीन नवीन ब्लॉग वगैरे किंवा सॉफ्टवेअर डेव्हलपरच्या निमित्त किंवा त्याच्या व्यतिरिक्त काही माहिती तुम्हाला हवी असेल तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी लवकरात लवकर तुम्हाला तो आपण नेक्स्ट ब्लॉग बनवू. And first of all thank you so much for everyone की आपले एक हजार सबस्क्रायबर झालेले आहेत. मी खूप हॅप्पी आहे की माझे एक हजार सबस्क्रायबर झाले. मला वाटलं नव्हतं की मी एक हजार सबस्क्रायबर कधी करेल, बट फायनली आपले ते झालेले आहेत आणि म मी खूप खुश आहे. त्याचं सेलिब्रेशन पण आपण करणार आहे एक हजार स सबस्क्रायबरचं, ते पण आपल्या नवीन ब्लॉगमध्ये दिसून जाईल. आणि ऑफिस रिलेटेड म्हणजे सॉफ्टवेअर रिलेटेड कोणतेसुद्धा काहीसुद्धा अडचणी असेल तर मला नक्की मॅसेज करा. आणि मला पगार किती ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एका ब्लॉगमध्ये मी नक्कीच टाकेल. तब तक thank you so much आणि नक्कीच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग पूर्ण बघितला असेल तर नक्की कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you so much.